तर चालली इकडं गडबड क- काय करायला लागली ग
चाललंय इकडे शेंगदाणे पोळ्या करायला काल भाऊ आलता माझा रात्री त्याला उशीर झालता म्हणलं काय जमलं नाही करायला आता करावं म्हणलं
बघा तुझं बरं आहे हा भावाला म्हणजे गोडधोड आणि काय आणि काय आणि चांगलाच बेत चाललाय तुझा
मग आता भावाला करायला नाही मग काय करायचं करायला लागतंय बहिणीच्या घरी आलाय म्हणल्यावर म्हणलं जात लय झाली ते गडबड करायला म्हणलं थोड्या आयला चार जाताना द्यावं त्याला बी खाऊ घालावं पापड्या भजी केलं तर
अरे देवा मला बी बहीण असते तर मला बी असं गोडधोड खायला मिळलं असतं बहिणी घरी जायला मिळलं असतं
आता काय करता नसल्यावर मग
काय करायचं आता
तुम्हाला होती म्हणा हो एक बारकी बहीण
होती ग बारक्यापणीच वारली ग तिला काय तर जीवाला आलतं म्हण ग
होय काय झालं एवढं तुम्हाला माहित नाही हो?
काय मी पण बारका होतो मला पण कळत नव्हतं काय लईच बारक्यापणी गेली ग हम्म असं
होय काय नाही व बहिणीशी माया नसती व काय करायचं बहिणीकडे जाय जाय येतं राहाय येतं
असू देत मग आता काय करायचं सांग.
काय तर हाय ती तर आहेच की व नसल्यावर काय करते माणूस असं तसं करायचं धरायचं तर काय करायचं
बरं असू दे ते आता गडबड करायला लागले म्हणजे अगं ते
गडबड करायला लागले नको मग माझी बी चालली गडबड पापड्या भजी केल्या तर आता पण तुम्हाला दुकानात जावं म्हणते की अहो मी कवा धरणं
जातो की जातो की उरक किती आपण मी जाऊ नसतं थांबल का त्याला थांबायला हवं.
थांबतय थांबतय ते श्रीखंडाचा डबा घेऊन या जावा जावा लवकर व
बरं बरं घेऊन येतो घेऊन येतो उरक लवकर
उरकती लगेच उरकती झालं माझ्या बी पोळ्या झाल्या त्या चपाती थोड्या करते
अगं लय अजून तुझं करायचं हा का व्हायचं
करते लगेच आता काय करायचं मग सगळीकडलंच बघायला लागतंय करायचं
बघू आता थांब पाहुणा काय करतोय बघतो म्या
पाहुणा काय झोपला असेल काय करते
राम राम पाहुण काय राव गडबड करायला लागलाय असंच ते होय.
जाऊ दे की राव लय उशीर झालाय धारा काढायची अजून हम्म.
होय मग राहायचं असतं इकडं आलं की आलं तिकडली काय काळजी करणार असतं हाय ती घरी म्हातारी I I हाय पप्पा हाय हा
का हो रात्री आलोय अजून धारा काढल्या त्या
मग थोडं थांबाय मी जरा दुकानात जाऊन येतो
नाही का लय उशीर होतंय
आणि लगेच येतो तू जेवण करूस येतो लगेच आलो चौक बस बस लगेच एक पाच मिनिटात आलो मी आलो एक पाच मिनिटं लय झालं दहा मिनिटं बघ हम्म पाहुणा घरी जाऊन जेवायचा विचार आहे काय काय नाही खायला चाच पडा लागलाय बारीक अरे रगडून खायचं बहिणीचं घर आहे लाजायचं नसतं मग काय तर लागला असं चापचून खायला बहिणी घरी काय लाजायचं असते राव
किती वेळ लागेल बर बर या या नाही हो मी काय लाजतोय आता दोन पोळ्या खाल्ल्या की. बहिणी घरी कोण लाजतंय
खा रे खा जर बाहेर ना आले की तो खात नाही थोडंच खातोय पापड ती घे की पाहिजे ती गरम गरम खावा
हे काय ताटात तर ठेवलंय की
खावा पोट भरून खावा आणि तुला सांगते मी आईला गेल्यावर दवाखान्यात घेऊन जा हा पैसे नाही ते नाही तर म्हणून सारखं
बर बर
वाटलं तर फोन कर पण लोक फोन कोणावर घेऊ नको
हा नसलं तर फोन करा आम्हाला इकडं सोडा येते ना मोबाईलवर
बर बर
अगं तू आवल किती चाललंय गडबड करायला लागले
झालं की अहो झालं की करायला लागली की. तुमचं जेवण हो सर का तर होते माझं
म्हणजे श्रीखंड आणते म्हणजे आणा लावलं मला ना
आता जाताना द्यायचं की ते गार करायला ठेवलंय ते गार राहत
इथं खायला नाही.
अरे काय नाही मला असतं बघ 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 कसं म्हणते
अरे गार नाही म्हणून ठेवलंय त्यात.
आणि अजून खा म्हण.
बघ
आता म्हणलं की पोळ्याला झाले ते दोन बाद झाले आणि आता म्हणतो का अजून दिलं नाही.
बघ बघ.
आवा गार नव्हतं म्हणून गार गार करायला ठेवलं फ्रीज मध्ये वर.
बर असू दे पाहुणं.
तेव्हा जेवण झाल्यावर खावा पुन्हा नुसतं.
पाहुणं
फ्रीज मध्ये कशाला ठेवले?
गार व्हायला गार असल्यावर चव लागतं जरा.
पाहुणं.
हम्म?
यंदा तर जुळाव नाही म्हणून आता आलेलं दुपारी पडायचे.
आम्ही काय आता तयारच आहे की.
हम्म
तुम्हीच काय बघा ना करणार काय मेवण्याचं
मग काय?
आ ते गेल्यावर जुळवच बघ कसं नाही म्हणलं नको म्हणला काय लागा एक तर मिळालं त्याला गाणं.
मग काय फरवळ्या दादाची करा का त्यांना बायको?
मग काय ते काय माणूसच आहे की नाव ठेवाय नसतं का दु- आणि आपलंच असतं तर.
नाव ठेवायला पण आवड आपलं असतं तर ती काय नाही म्हणा पण ते जोडा तर लागला पाहिजे.
मग
उग कसली बी बा- हं?
भाकरी खा भाकरी करून घालायची असेल भाजी काय तेवढं विचार करायचं?
होय चार चौघात न्यावं का ना काय?
मग काय मिरवायचे का नेऊन काय?
मिरवायला लागते हे तुम्ही येड्याने कसं बोलताय?
मग हे आपण आता आपण जर थोडं हे असतो काय केलं असतं? बरं असू दे आता ह्या बरं जुळतंय नाही म्हणू नका.
बर.
ते काय शेवटी आपल्या नशिबात नाही.
अहो झालं तर मस्त होतंयच पण आपण काय करावं माग माग सारखं यायला लागले
पण तू आलं की सारखं तुझी गडबड असते बघ धार काढायचे धार काढाय कोण नाही घरी कोण नाही पाहिजे काय लागा?
का माहिती आहे.
अरे सुट्टी पुढे आल्या मागचा विचार का नुसतं ना.
पाऊस पडलाय हो त्यांच्याकडे पाऊस पडलाय मकाला पाणी झाले आता बरं झालं दर्शनला वैर नव्हती त्याच्या माहित आहे का किती दिवस तर आता दूध काढायची राहिली त्या त्याच्या नावची तसंच.